नमस्कार. आज नवरात्री, मी दोन व्हिडिओ टाकल्या. पहिली टाकली नवरात्रीची पूजा आणि तिचा देवाचा नैवेद्य. आपले घट बसले, उपवास चालू झाले. तर आता आज मी पिठलं आणि भाकरी बनवणार आहे उपवासाची. ही आहे ह्या आता भोपळा घेतला आहे मी, भोपळा कापून घेतला आहे, लाल भोपळा, त्याचे तुकडे करून. आणि हा आता ठेचा बनवते. 3 मिरच्या आहेत, तुम्हाला जसं तिखट कमी जास्त हवं. आता आपण कोण एकटेच खाणार आहे, दोघा दोघांचा उपवास असेल यांचं तसं तशा प्रमाणात घ्या. आणि कोथिंबीर खात असेल तर कोथिंबीर घ्या, नाही तर आलं, मिरची आणि जिरं हे कुटून घ्या. आता ते फ्राय पॅनवरती थोडं तूप घातलं आणि आपण भोपळ्याचे तुकडे केले ना ते फ्राय पॅनवरती टाकायचे. काय करायचं, भोपळ्याचे तुकडे नरम होण्यासाठी ते नरम करायचे, थोडे थोडे शिजवायचे, थोडक्यात म्हणजे थोडे शिजवायचे. आता जसं आपण म्हणतो की महिषासुराला मारण्यासाठी देवी तसंच त्यावेळेत बघा काही विरंगुळा नव्हता, TV नव्हता, फोन नव्हता, काहीच नव्हतं. त्यामुळे मग शेतीची कामं पावसात सगळी करून थकली भागलेली माणसं, आणि मग हे असं घट बसवून नाचणं, खेळणं, असे आता काही काही सण ते साजरे करून लोकांचा वेळ जात होता. आता आपल्याला उलट हे सगळं करायला वेळ पण नाही आहे. आपण हातातून मोबाईल बाजूला होईल तेव्हा आपल्याला वेळ मिळेल असं. ठीक आहे. आता आपलं पुन्हा थोडं झाकण ठेवते, नरम झाले नाहीत. आमचं कसं गावी होतं, देव गावी बसायचे, नंतर सासरे वारले, आईंची तब्येत बिघडली आणि मग त्या करू शकत नव्हत्या गावी, कारण त्यांची तशी तब्येत नव्हती. मग हे मी घट मुंबईत आणले, कारण गणपती, आपले होळी, सगळे सण गावी आणि प्रत्येक वेळेला जायला मिळायचं नाही, म्हणून मग हे घट मी मुंबईत बसवायला लागले. हे आता आपण शिजवलेला भोपळा काढला मिक्सीमध्ये आणि त्याच फ्राय पॅनवरती थोडंसं तूप घ्यायचं. तुम्ही तेलाचं तुपाचं प्रमाण थोडं इकडे तिकडे वाढवलं तरी हरकत नाही, तुम्हाला जर पचत असेल, तुम्हाला जर चालत असेल तर. थोडं तूप घ्यायचं आणि आपण केलेला ठेचा आहे तो त्याच्यावरती परतायचा. आणि इकडे आपण आता ह्या भोपळ्यामध्ये आपण 2 चमचे शिंगाड्याचं पीठ टाकूया. शिंगाड्याचं पीठ नसेल तर बघा मुगाचं असेल, जर मूग खात असाल तुम्ही उपवासाला ना तर मुगाचं घ्या 2 चमचे, नसेल तर शिंगाड्याचं घ्या. राजगिऱ्याचं घेतलं तरी चालेल, पण तेवढं नाही, पण शिंगाडा किंवा मुगाचं पीठ असेल तर खूप छान होतं पिठलं. आता हे 2 चमचे घेतलं, त्याच्यात थोडं पाणी हवं आहे तर घ्यायचं आणि असं पेस्ट करून घ्यायची त्याची. बघा कसा पिवळा कलर आला आहे ना पिठल्यासारखा, छान लागतं हां. पण आता आपण हे फ्रायपॅनमध्ये आपला ठेचा परतत होतो ना, त्यामध्ये आपण हे पीठ टाकायचं, पाणी घ्यायचं आणि टाकायचं आणि छान परतवायचं. बघा घट बसले, मग रोज माळ लावायची. आपले रोप पेरलेला असतो ना त्याच्यावर ते पाणी शिंपडायचं सकाळ संध्याकाळ, दिव्याची काळजी घ्यायची, असं सगळं चालू असतं. आणि त्यातून हे उपवासाचे पदार्थ करायचे, ते खायचे. आता काय एक दिवसाचं असतं तर काहीतरी खिचडी बिचडी करून भागवलं असतं. आता हे 9 दिवसाचं आहे, मग तेवढं आपल्याला काय उपाशी राहता येत नाही. मग आपण काही ना काहीतरी करून वेगळं खायचं. रोज खिचडी काय आणि ते साबुदाणे वडे असं रोज आपल्याला नाही खाता येणार, मग असं काहीतरी वेगळं करून खायचं. तर हे पिठलं असं सारखं मधी मधी परतवत राहायचं, त्यात थोडं आता मीठ घालायचं आणि चांगलं म्हणजे आपण अंदाज घ्यायचा की किती आळतंय पीठ, त्याप्रमाणे पाणी घालायचं. शक्यतो गरम पाणी घाला, नसेल तर थंड असेल तरी चालेल. आणि हे पीठ चांगलं शिजवून घ्या, गोल गोल फिरवत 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 ना ते शिजवून घ्या. आता एखाद दुसरा तुकडा भोपळ्याचा राहिलाय, तो राहिला तरी चालतो, खायला चांगला लागतो. नाहीतर आपण परत मिक्सी बघायचं आणि मिक्सी परत फिरवायचा. असं हे पीठ चांगलं छान शिजवायचं पाण्यामध्ये.
आपलं पिठलं छान गरम गरम भाकरी करा, त्याच्याबरोबर खायची, छान लागेल बघा, करून बघा एकदा. मीठ अंदाजाने टाका. आणि मी काय झालं, 3 मिरच्या घेतल्यात, त्यामुळे चांगलं झणझणीत झाले मस्त. आणि गरम मसाला विरहित जर नुसती मिरची पावडर असेल ना लाल, तर तीही टाकलीत तरी छान वाटेल. आणि मिरचीचं वेगळाच आहे, मिरची कोथिंबीर खात नसेल कोण तर ठीक आहे, पण मिरचीचा ठेचा तर छानच वाटतो, एकदम ठसका. मस्त पिठलं झालं आपलं, तयार झालंय. आता आपण हे बघा दिसतंय कसं बघा, करून बघा. काही नाही, भोपळे तुम्हाला भोपळा घ्यायचा आहे, तो जरासा नरम तेला तुपावरती जरा परतून नरम करायचा आहे. आणि हे बघा नरम झालेला भोपळ्याचा तुकडा थोडा दाबला की तो होतो. आणि परतवायचा आहे तो नुसता. आणि 2 चमचे शिंगाड्याचं पीठ घालून किंवा मुगाचं खात असाल तर मुगाचं पीठ घालून थोडे मिक्सीला चांगली पेस्ट करून घ्यायची आणि ती तुपावरती ठेचा करून परतवायची. झालं आपलं पिठलं तयार, जास्त वेळ नाही लागत. आता हे बघा आपलं छान पिठलं झालंय. आता आपण भाकरीची तयारी करूया.
हे आहे वरीचं पीठ.
पिठलं बाजूला ठेवलं. आता काय एकटीसाठी भाकऱ्या किती, 2, ते पण छोट्या छोट्या.
भाकरी घालूया.
हे वरीचं पीठ आहे, वरीचं पीठ बारीक केलेलं आहे.
मी एवढंच
वरी कसं जरा कडक आली ना, म्हणजे असं भाकरी घालता आली नाही तर गरम पाणी घ्या, कारण वरी थोडं सरसरीत असते ना, तर पटकन नाही. मग त्याच्यात थोडंसं राजगिऱ्याचं पीठ, मी आता मळते तर मला जाणवतंय की थोडंसं राजगिऱ्याचं पीठ घ्यावं का, कारण असं मिळून येत नाही, सरसरीत येते. आता आपले 2 भाकरी थापल्या, चला होत आहेत, थोड्या जाड होतील मला वाटतं, पण होत आहेत. तर नेक्स्ट टायमाला थोडं राजगिऱ्याचं पीठ घ्यावं लागणार मला वाटतं त्याच्यात. अशी आपली छान एक आता फ्राय पॅन तापत ठेवूया मस्त. आणि आपली भाकरी आणि गरम गरम पिठलं, गरम गरम भाकरी पटकन खाऊन घेऊया. वाटतच नाही उपवास असल्यासारखा. उपवासाला छान पिठलं भाकरी म्हटल्यावरती कसं वाटणार उपवास आहे म्हणून. छान आहे, मस्त आहे बघा. पिठलं तर खरंच सांगते खूपच छान, तुम्ही बघा.
आणि वरीची भाकरी थोडी अशी भुसभुशीतच लागते, त्यामुळे थोडंसं ह्याचं पीठ घेतलं ना राजगिऱ्याचं तर चांगलंच आहे, बरं पडतं. नाही मग जर घरी दळलं, घरी जर तुम्ही मिक्सीमध्ये बारीक केलं ना, हे मी मिक्सीमध्येच बारीक केले, मग थोडेसे त्याच्यात साबुदाणे घ्यायला हवे, त्यांनी कसं भाकरीला जरा चिकटपणा येईल आणि आपल्याला खायला पण जरा नरमसूत लागेल. ही आता आपली भाकरी तयार झाली आहे. तर चला बघा आता गॅसवरती कोणी कोणी नाही शेकवत वगैरे, तर हवे तर तव्यावरती शेकू शकता, नाहीतर असं गॅसवर. आता गावी चूल असती तर मस्त चुलीत टाकून आपण शेकवली असती. कोणी शेकवले का हो गावाला चुलीमध्ये अशी भाकरी? आता मस्त भाकरी पिठलं, दोन भाकऱ्या आहेत, थोडं अजून घ्यावं ना पिठलं, एवढ्याने काय होणार, थोडं अजून घेते हां. आणि प्रसादीला शिरा केलेला, मुगाचा हलवा तो बघा मस्त पिठलं भाकरी.